देशात लॉ ऑफ जंगल अशी वेळ येईल. मी जातपात मानत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी समाजात फूट पाडायचं चाललंय. आधीच जातीवरून देशाचे तुकडे झाले आहेत. आणखी किती करणार? जाती जातीत वाद झाले तर देशात लॉ ऑफ जंगल अशी वेळ येईल.
VP सिंगचं जेव्हा सरकार होतं, VP Singh जेव्हा पंतप्रधान होते, ते तर इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजे कुठल्याही जाती जमाती, एक तर मी जातपात मानत नाही. का मला सांगा, चुकून मागून सगळ्यांना उदंड आयुष्य लागू, समजा घसरून पडला किंवा ॲडमिट झालं कोण, त्यावेळेस का तुम्ही बघत नाही? का कोण बघत नाही? ते याचं रक्त आहे का त्याचं रक्त आहे? तेव्हा तुम्ही ब्लड ग्रुप टेस्ट करता का? किती हिपोक्रेसी आहे. आणि त्यावेळेस मंडल आयोगाच्या वेळेस त्यांनी फक्त जे लागू केलं इकॉनॉमी फक्त मागासवर्गीय समाजाला, मला कोणी अधिकार दिला त्यांना म्हणायचं की हा मागासवर्गीय आणि तो असा आहे, तू तसं आहे, कोण OBC? त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली ही जातपात? त्यावेळेस जे काम करणारे जे काय तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यावर ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत लोहार, ह्याच्यावर नाही. पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण 21व्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना. आणि तुम्ही जे म्हणताय ना OBC, कुठलं OBC आणि कोण OBC आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे, मला सांगा ना. ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली. आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झाला. मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं बसायचं आहे. भलं समाजात दरार झाली, फूट पडली, समाजात दंगल झाली, काय घेणं नाही, पण माझं जे काय तिथं हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे? मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो का असं आणि किती काळ टिकणार? हे जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना, आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, छाती टोपणे भारत आमचं, तुकडे व्हायला किती वेळ लागणार? अगोदरच तुकडे झाले, अजून किती तुकडे करणार? त्यामुळे तुम्ही आज कसं आहे म्हणजे लोकशाहीचा तुम्ही सगळ्यात मोठा एक प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आता ती नवीन आलेली सोशल मीडिया, तुम्ही एक त्याचा मोठा भाग आहात. कारण की मी तुमच्याशी बोलतो, पण तुमच्या माध्यमातून लोकांशी आम्ही पोचू शकतो. तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे, तुमच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे. आता एक काळ येईल की मग लॉ ऑफ the jungle येईल, माईट is right. तेव्हा कोण कुत्रं विचारणार नाही कोणाला, काय नाही.